प्रेमी आनंदी आनंद पूजन भावे वाय नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे.
ओवाळताना झालं ना ते?
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तिथूनच घेऊ ना, तिकडनंच, इकडनंच घेऊन घ्या ना.
तुम्ही घेऊन टाका पहिले.
कॉमन घेऊन घ्या सर, कॉमन होऊन जाऊ ते.
तुम्ही घेऊन टाका पहिले आधी. यांचं होतं.
काय ते?
एकत्र एकत्र घेऊया. नाही, नाही, एकत्र गर्दी होईल, गर्दी होईल.
एक कॅमेरावाला मोबाईलवर वेगळा घेतो.
यांचं उद्या. हा, मोबाईल
एवढं
चला, आपण मग बाजूला हो, आपण दुसरीकडे आहोत.
हो, इथे.
तिथं घेतात ते घेतील. त्यांना घेऊ द्या.
आगमन झालं आहे. संपूर्ण देशामध्ये हिंदू बांधवांनी सामाजिक ऐक्य, सामाजिक बांधिलकी, राष्ट्रभक्तीची गौरवशाली परंपरा आहे आणि ही परंपरा पुढे नेण्याकरता सर्व समाज, सर्व धर्मांनी एकत्र येऊन आपल्या सर्वांना गणरायाच्या प्रतिष्ठापनेपासून आपण सुरुवात करतो.
शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, युवा यांना स्तरीय मजबूती देण्याकरता गणरायाची प्रतिष्ठापना आज महाराष्ट्रात झालेली आहे. हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम राहावा, 11 कोटी जनतेला सुख संपत्ती मिळू दे, समाधान मिळू दे. या महाराष्ट्रात कुठेही अमंगल घटना घडू नये अशी गणरायाला आम्ही प्रार्थना करतो. गणरायाचं आगमन हे महाराष्ट्राला विकासाला, महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीला आणि सत्याला, महाराष्ट्राची सत्यता संपवून महाराष्ट्राला स्थैर्य देण्याकरता गणरायाच्या या आगमनाची खूप खूप प्रतीक्षा आपण केली. गणराया सर्वांना आशीर्वाद देईल, सर्वांना मंगलमय जीवन देईल अशी मी प्रार्थना करतो.
पण काय साकडं घातलं?
राजकीय प्रश्न नाही.
काही ठिकाणी.
हिंदू बांधवाकरता आणि गणरायाची पूजा करणाऱ्या सर्व समाजाकरता आजचा दिवस आहे. प्रतिष्ठापना सांस्कृतिक परंपरा आहे. गणरायाचं जे आगमन आहे, समाजाची एकता, राष्ट्रभक्ती आणि या महाराष्ट्राला मजबूत करणारी गौरवशाली परंपरा आहे. गणरायाच्या आगमनाने जो आनंद आज झाला आहे, या आनंदामध्ये मी गणरायाला प्रार्थना करतो की महाराष्ट्रातला शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, आमचे युवा यांना मजबूती मिळो आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनता सुखी संपन्न राहो. या 13 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये कुठेही अमंगल घटना घडू नये, सर्वांना मंगलमय जीवन राहावं अशी प्रार्थना मी गणरायाचरणी केली आहे. ज्या ठिकाणी दुष्काळाचं खूप सावट आहे, शेतकरी अडचणीत आहे, त्या शेतकऱ्यांनाही मजबूती मिळाली पाहिजे याकरताही आम्ही गणरायाला प्रार्थना केली आहे.